नमस्कार. आजचे पंचांग आणि राशी भविष्य सहा जानेवारी सोमवार वीसशे पंचवीस या भागात आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च तर्फे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुमची जोडी शिवपार्वतीच्या कृपेने सदैव सलामत राहो. माजी क्रिकेटपटू kapildev यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज संगीतकार ए arrehman यांना देखील वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या आरोग्य टिप्स: काबुली चणे खाण्याचे फायदे: हाडे मजबूत करते, वजन कमी करण्यास मदत होते, पचन सुधारते, स्नायू तयार करण्यास मदत करते, त्वचा निरोगी आणि तरुण ठेवते. panchang panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, तसेच सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त याबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण दिनांक सहा जानेवारी वीसशे चोवीस तीन सोमवार शकसंवत एकोणीसशे सेहेचाळीस क्रोधी नाम काय दर्शवते ते बघूया. सूर्योदय सकाळी सात तेराला तर सूर्यास्त संध्याकाळी सहा सोळाला. चंद्रोदय सकाळी अकरा त्रेपन्नला तर चंद्रास्त सात जानेवारीला सकाळी बारा एकतीसला. मास मार्गशीर्ष पक्ष शुक्ल तिथी सप्तमी संध्याकाळी सात सहा तेवीस पर्यंत. नक्षत्र उत्तर भाद्रपद संध्याकाळी सात सहा पर्यंत, त्यानंतर रेवती नक्षत्र सुरू होईल. योग सिद्धी जे सकाळी दहा आठ पर्यंत आहे. करण गर सकाळी सात वीस पर्यंत, त्यानंतर वणीच करण सुरू होईल जे संध्याकाळी सहा तेवीस पर्यंत राहील, त्यानंतर विष्टीकरण सुरू होईल. चंद्राशी मीन, सूर्यराशी धनु, सूर्य नक्षत्र पूर्वाषाढा. brahmamuhurtha शुभ समय सकाळी पाच साडेपाच ते सहा एकवीस. विजय मुहूर्त हा देखील शुभ समय दुपारी दोन पस्तीस ते तीन एकोणीस. गोधूली मुहूर्त हा देखील शुभ समय संध्याकाळी सहा तेरा ते सहा एकोणचाळीस पर्यंत. गोधूली मुहूर्ताच्या काळामध्ये जेवण करणे, झोप घेणे, कैर कचरा काढणे वर्ज्य असते. लक्ष्मीदेवीची कृपा राहण्याकरिता या तिन्ही गोष्टी कटाक्षाने पाळाव्यात. अशुभ समय राहुकाळ सकाळी आठ छत्तीस ते नऊ एकोणसाठ पर्यंत. गुलिक काळ दुपारी दोन सात ते तीन तीस पर्यंत. यमगंड सकाळी अकरा बावीस ते बारा चौवेचाळीस पर्यंत. ऋतू शिशिर, अयन उत्तरायण, दिशाशूल पूर्व, पूर्व दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. चला तर आता आपण मेष ते मीन राशीचे आजचे भविष्य सहा जानेवारी वीसशे पंचवीस सोमवारचे भविष्य काय दर्शवते ते बघूया. सुरुवात करूया मेष राशीपासून. तुमचे मत लोकांसाठी खूप महत्वाचे असू शकते. मौल्यवान वस्तू सुरक्षितपणे ठेवा. वडिलोपार्जित मालमत्तेवरून वाद निर्माण होण्याची शक्यता आहे शक्यता आहे. स्वभावात राग आणि चिडचिडपणा आणू नका.
आणू नका. चिडचिडपणा जास्त असू शकतो. अधीनस्थ कर्मचारी उच्च अधिकाऱ्यांवर असमाधानी असू शकतात. पुढची राशी वृषभ. सरकारी नोकरी करणाऱ्या लोकांवरील कामाचा ताण कमी होईल. महिला त्यांच्या मेकअपकडे खूप लक्ष देतील. तुम्हाला तुमची स्वप्ने साकार करण्याची संधी मिळेल. वैवाहिक संबंधात ताजेपणा राहील. नवीन कामांबाबत उत्साह आणि उत्साह जाणवेल, <clears throat> पण एकाच वेळी अनेक गोष्टी करण्याचा प्रयत्न करू नका. मिथुन राशी तिसरी रास. तुमची हरवलेली वस्तू आज तुम्हाला परत मिळू शकते. नवीन प्रकल्प सुरू करू शकता. सासरच्यांकडून चांगली बातमी मिळेल. व्यवसायात सुधारण्याची सुधारणा होण्याची शक्यता आहे. कुटुंबात सुख शांतीचे वातावरण आहे. जुन्या वादात पुन्हा अडकणे टाळा. पुढील राशी कर्क. तुम्हाला प्रलंबित पैसे मिळू शकतात. कुटुंबातील सदस्यांना तुमचा अभिमान वाटेल. आध्यात्मिक विषयांवर गूढ अभ्यास करू शकतो. वरिष्ठांच्या नाराजीला सामोरे जावे लागेल. व्यवसायात सावध राहण्याची गरज आहे. पुढील रास सिंह. आज तुम्हाला कोणत्याही कामात रस राहणार नाही. प्रियजनांच्या सल्ल्याचा गांभीर्याने विचार करा. जोडीदारासोबतचा विश्वास कमी होईल. एकंदरीत आजचा दिवस संघर्षाचा असू शकतो. काही महत्वाची कामे अडू अडकू शकतात. आळशी होणे टाळा. कन्या राशी. नोकरदार लोकांना उच्च पद मिळू शकते. थोड्याशा प्रयत्नाने तुमचे काम यशस्वी होईल. कठोर परिश्रमाने तुम्ही एकाच वेळी अनेक कामे पूर्ण करू शकाल. तुमच्या मनात अनेक प्रश्न एकाच वेळी धावत राहतील. जर तुम्ही मुलाखतीला जात असाल तर दिवस शुभ राहील. व्यवसायात रोजचे उत्पन्न वाढेल. पुढची रास तुळा. तुळा ही सातवी रास. तुम्ही तुमच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोनात काही बदल घडवू शक आणू शकता. जोडीदाराशी ताळमेळ चांगला राहील. पालकांशी तुमची वागणूक चांगली ठेवा. प्रेमसंबंधांना कौटुंबिक मान्यता मिळू शकते. सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटशी संबंधित करिअरमध्ये तुम्हाला चांगल्या संधी मिळू शकतात. पुढील राशी वृश्चिक ही आठवी रास. कुटुंबातील सदस्य तुमच्या निर्णयाने खूप खुश होतील. कार्यालयीन काम थोडे गुंतागुंतीचे होईल. सहकारी तुमचा अपमान करण्याचा प्रयत्न करू शकतात. स्पर्धा परीक्षांमध्ये शुभ परिणाम मिळण्याची शक्यता आहे. मित्रांसोबत वेळ घालवायला आवडेल. पुढील राशी ही नववी रास धनु. तुमच्या घरगुती खर्चात वाढ होऊ शकते. निमंत्रित पाहुणे अचानक तुमच्या घरी येऊ शकतात. पती पत्नीमध्ये वाद होऊ शकतात. आज तुम्हाला विनाकारण प्रवास करावा लागू शकतो. तुम्हाला तुमच्या प्रतिमेची काळजी वाटेल. व्यवसायात पैशाची कमतरता भासण्याची शक्यता आहे. पुढील रास मकर. तुमच्या वेळेचा सदुपयोग करण्याची खात्री करा. कुटुंबातील व्यवस्थित व्यक्तीच्या विवाहाबाबत चर्चा होऊ शकते. प्रभावशाली लोकांशी तुमचा संवाद होईल. मनोरंजनाच्या साधनांवर पैसा खर्च होईल. शांततेने समस्या सोडवण्याचा प्रयत्न करा. पुढील रास कुंभ.
तुम्ही नवीन मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करू शकता. तुमच्या नकारात्मक सवयींवर नियंत्रण ठेवा. भरपूर आणि तळलेले अन्न बद्धकोष्ठता आणि मायग्रेन होऊ शकते. विरोधक तुमच्या विरोधात कट करू शकतात. नोकरीत तणाव वाढण्याची शक्यता आहे. पुढील रास आणि शेवटची रास ही मीन. जर तुम्ही कोणत्याही समस्येने त्रस्त असाल तर तुम्ही त्यांचे समाधान मिळवू शकता. धीर धरून काम पूर्ण करा. तुमच्या जोडीदाराचा पाठिंबा तुमच्या कामासाठी ऊर्जा ऊर्जा देईल. तुमच्या करिअरमध्ये नवे वळण येऊ शकते. दिलेले पैसे तुम्हाला परत मिळतील. एवढे बोलून मी माझा आजचा राशी भविष्य हा भाग इथे संपितो. मी तसंच मासिक राशी भविष्य हा भाग काल प्रदर्शित केलेला आहे, तो तुम्ही अवश्य बघा. तुम्हाला या महिन्याबाबत मार्गदर्शन मिळेल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्य माझ्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी आपणा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.